नटराज शामराव सातव पाटील, राहुल कैलास सातव पाटील, संदेश सुदामराव सातव पाटील, नारायण सोमनाथ सातव पाटील, तुषार विलास सातव पाटील, अतुल तुकाराम गड, रामकृष्ण हेमचंद्र सातव पाटील, संचालक कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे, अतुल शेठ किसनराव सातव पाटील, सुरेश बबनराव सातव पाटील, निखिल किसनराव सातव पाटील, रवींद्र बाळासाहेब सातव पाटील आणि अविनाश आप्पासाहेब सातव पाटील या मित्र परिवाराच्या वतीने भैरवनाथ केसरी ही कुस्ती आयोजित केलेली आहे.
सुमित गोलिया,
इनाम आहे 1,61,000 रुपये.
शुभम थोरात. अखाड्यामध्ये सुमित गोलिया, हरियाणा से हरियाणा केसरी, ये मशहूर पहलवान आज इस महाराष्ट्र का एक फौजी सूबेदार इंडियन आर्मी का पृथ्वीराज पाटिल महाराष्ट्र केसरी, इनके खिलाफ लड़ने को वाघोली में यहाँ के मशहूर पहलवान अभिजीत खटके जी के गांव में आया है. सुमित जी हाथ ऊपर करिए. सब जन पृथ्वीराज के खिलाफ लड़ने वाला पहलवान कौन है? वो सुमित गोलिया है. आज पृथ्वीराज पाटला बरोबर महाराष्ट्राच्या फाइट है. बहुत बेहतरीन मुकाबला देखने को मिलेगा यहाँ. शाबाश. हो जहां डाल डाल पर झाली का अक्षयची कुस्ती?
आयुष दादा
तात्या, पाणी थोडं पाणी.
हिंद केसरी अभिजित खटके दादांच्या कडक भट्टीत तयार होतोय ते रत्न. स्वतः जीवनाला शिस्त लावून घेतली वडिलाकडून, घरामध्येच बाळकडून कुस्तीच
चेतन जाधव यांच्याकडून अक्षय जाधवला 5,000 रुपये. चला पैलवान कालीचरण सोलंकर विरुद्ध पैलवान प्रसाद सस्ते, ताबडतोब आखाड्यामध्ये या.
फॅमिलीमध्ये कुस्ती.
11 बजेंगे, 11 साढ़े।
पैलवान कालीचरण आखाड्यामध्ये आले तर हात वर करा. पैलवान प्रसाद सस्ते हात वर करा. चला, ही कुस्ती जिल्हा परिषदेला लाभलेले माजी सदस्य आदरणीय रामदास भाऊ दाभाडे यांच्या वतीने 51,000 रुपयाला प्रस्तुत करण्यात. राकेश शेठ तांबे यांचे 1,000 रुपये. कालीचरण आणि प्रसाद सस्ते ताबडतोब आखाड्यामध्ये या. चला,
संतोष जॉन तांबे आणि गणेश भवन तांबे यांच्यातर्फे विश्वचरण आणि रोहित मोरळे ही कुस्ती झालेली कुस्ती
नवनाथ बाबा यांचे यांना 1,000 रुपये. पैलवान अनंता कटके यांचे 1,000 रुपये.
राकेश मनोज तांबे, राकेशजी कंद आणि रामभाऊजी दाभाडे साहेब आपण आतमध्ये चला.
पंच.
त्यामध्ये कोण विजय झालो? मोरळे आणि विश्वचरण मध्ये इथे 1000 रुपये दिले. अभिदादा खटकेंचा पट्टा रोशन.
प्रस्तुत करण्यात आलेले कुस्ती ताबडतोब आखाड्यामध्ये लावून घ्या. चला पैलवान.
पैलवान विजय सरोते हात वर करा पैलवान.
जीवनामध्ये
पैलवान आखाड्यामध्ये नाहीये.
येतात विश्वचरण.
तात्या झाले का?
कुस्ती तिकडे गुणावती लागते. निखिल कदम आणि अनिल कचरे. उत्तरेला संदीप शिंदे पैलवान जिथं पंचायती अटी तटीची माझ्या समोर 7 वेळा कुस्ती झाली, 7 वेळा दीड दीड दोन दोन तास लढण्याची त्या मनगटात ताकद आहे. ती कुस्ती हेरून घेतलेली आहे.
या ठिकाणी मैदानामध्ये कुस्ती सुरू होते. ही कुस्ती पहिलवान तुषार आप्पा सातव रोकडे आणि चैतन्य सातव रोकडे आणि अनिल सातव रोकडे यांच्या वतीने
आणि निखिल कदम गुणावती तिकडे विजय झालेला आहे. अभिनंदन.
या ठिकाणी पैलवान सताप्पा हिरवडे हात वर करा पैलवान. तसेच पैलवान अविनाश शिंदे. ही कुस्ती लावण्यासाठी पैलवान रमाकांत दादा रोकडे आणि पैलवान महादेव तात्या रोकडे, अमीन सातव पाटील, चैतन्य सातव पाटील, प्रमोद शेठ भाडळे, जिल्हा परिषदेचे माजी सदस्य आदरणीय रामभाऊ दाभाडे, लेखन शेठ भाडळे यांच्या शुभहस्ते लावली जाते.
पैलवान झालेला आहे.
विजय झालेले आहेत पैलवान.